बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. पहाटेचा थंड वारा, मंगलवाद्यांचे सूर, पंचगंगेच्या पाण्यावरचे तरंग आणि पणत्यांचे हजारो दीप यामुळं आजची पंचगंगा नदी घाटावरील पहाट वेगळीच भासत होती. दीपोत्सवाचं नयनरम्य दृश्य याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी हजारो कोल्हापूरवासियांची पावलं आज भल्या पहाटे पंचगंगा घाटाकडे वळली. बघता बघता सुमारे 51,000 दीप प्रज्वलित झाले आणि पंचगंगा नदीचा संपूर्ण घाट आणि परिसर उजळून निघाला. यंदा प्रथमच दीपोत्सवाच्या अगोदर काही काळ पावसानं हजेरी लावली, त्यामुळे नदी घाटावर काढलेल्या आकर्षक रांगोळ्या पुसल्या गेल्या. पण कलाकारांनी जिद्दीनं पुन्हा रांगोळ्या रेखाटून निसर्गालाही सांभाळून घेतलं. यंदाही पंचगंगा नदी घाटावरील विद्युत रोषणाई आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळं दीपोत्सवाचा सोहळा अविस्मरणीय ठरला. एरवी पहाटेच्या वेळी पंचगंगा घाटावर नीरव शांतता असते. आजची पहाट मात्र त्याला अपवाद ठरली. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं दरवर्षी पंचगंगा नदी किनारा हजारो दिव्यांनी उजळून निघतो. यंदाही दीपोत्सवाचा नयनरम्य सोहळा मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा झाला. गुरुवारी रात्री 12 पासूनच पंचगंगा नदी किनारी रंगावली साकार करणाऱ्या कलाकारांची लगबग सुरू होती. दरम्यान मध्यरात्री काही काळ पावसानं हजेरी लावली, त्यामुळे रांगोळी साकारणाऱ्या कलाकारांच्या आनंदावर विरजण पडलं. रात्री 12 वाजल्यापासून मेहनतीनं काढलेल्या रांगोळीवर खऱ्या अर्थानं पाणी पडलं, पण ना उमेद होता या कलाकारांनी पुन्हा रंगावलीचे रंग भरले. दीपोत्सवाचा सोहळा पाहण्यासाठी आज पहाटे 3 वाजल्यापासून शेकडो नागरिकांची पावलं पंचगंगा नदी किनाऱ्याकडे येऊ लागली. संपूर्ण नदी घाटावर प्रज्वलित झालेले दीप, एकापेक्षा एक सुंदर रांगोळ्या, मंदिरांवर केलेली विद्युत रोषणाई, मंगलवाद्यांचे सूर यामुळं पंचगंगा नदी किनारा आज पहाटे सजला होता. शिवमुद्रा प्रतिष्ठान आणि पंचगंगा घाट मंडळाच्या वतीनं गेली 45 वर्ष पंचगंगा घाटावर दीपोत्सव साजरा केला जातो. आज पहाटे 3:30 वाजता नदीची आरती करून दीपोत्सवाला सुरुवात झाली. राष्ट्रपती पुरस्कार विजेते शिक्षक सागर बगाडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, माजी नगरसेवक प्रकाश गवंडी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर उपस्थित आबालवृद्धांनी नदीकिनारी ठेवलेले दीप प्रज्वलित केले. तब्बल 51,000 दिवे प्रज्वलित करून आज पहाटे पंचगंगा नदीवर दीपोत्सव साजरा झाला. भाविकांनी नदीपात्रात सोडलेल्या पणत्यांमुळे नदीचं पात्र विलोभनीय दिसत होतं. दरम्यान असंख्य पणत्यांमुळे पंचगंगा नदीघाटाशेजारी असणारी जुनी मंदिर आणि दीपमाळा उजळून निघाल्या. तर छत्रपती संभाजी महाराज मंदिर आणि समाधी स्थळावरही विद्युत रोषणाई करून दीपोत्सव साजरा झाला. आकर्षक रंगावलीच्या माध्यमातून पंचगंगा नदी घाटावर अक्षरशः गालिचा हंतरला होता, तर आकाशात सुंदर आतषबाजी सुद्धा करण्यात आली. दीपोत्सवाच्या या मंगलमय प्रकाशात भक्तिगीतांचे सूर उमटले आणि महेश हिरेमठ आणि त्यांच्या सहकार्यांनी अवीट गोडीची गाणी सादर केली.
या दीपोत्सवासाठी व्हाईट आर्मीच्या जवानांचा सहकार्य लाभलंय. यावेळी माजी उपमहापौर दिगंबर फराकटे, राज कापसे, निलेश जाधव, अक्षय मिठारी, अवधूत कोळी, अविनाश साळोखे, विनोद हजारे, अतुल वस्ताद, रोहित गायकवाड, वैभव कवडे, राज पेंडुरकर, डीजे मयूर, अक्षय मोरे, प्रवीण चौगुले यांच्यासह Kolhapur शहरातील विविध संघटना, तालीम संस्था आणि तरुण मंडळांनी दीपोत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एकूणच त्रिपुरारी पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं हजारो भाविकांनी पंचगंगा तीरावरचा यंदाचा दीपोत्सव याची देही याची डोळा अनुभवला.